नमस्कार, मी Pandhrinath thombre. आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच यावर प्रतिक्रिया आणि शेअर करा. काल परवा 2 दिवस राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन अजित पर्व नावाने शिर्डी येथे पार पडले. यामध्ये राष्ट्रवादीच्या येणाऱ्या काळामध्ये काय नियोजन असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरे जायचं यावर राजकीय नेत्यांचं विचारमंथन झालं. मात्र हे अधिवेशन निवडणुकीच्या तोंडावर होत असतानाच राष्ट्रवादीचे एक मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामुळे आणि छगन भुजबळ हेही राष्ट्रवादीवर नाराज असल्यामुळे या दोन नेत्याकडेच या अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्राचे लक्ष होते. नाही नाही म्हणत छगन भुजबळ ओबीसीचे मोठे नेते यांनीही या अधिवेशनाला हजेरी लावली. प्रसारमाध्यमांनी त्यांना गाठून या संदर्भात प्रतिक्रिया विचारली. मात्र या पक्षातील दोन नेत्याच्या मागणीवरून, बोलवण्यावरून आपण या अधिवेशनाला आलो. मात्र अजितदादावर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. ही नाराजी अप्रत्यक्षरित्या असली तरी राष्ट्रवादीच्या अध्यक्ष Ajit pawar यांच्यावर मात्र ते नाराज असल्याचे आपल्याला दिसून येते. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामुळेही राष्ट्रवादीला मोठ्या बदनामीला सामोरे जावं लागलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची मोठी बदनामी झाली. धनंजय मुंडे या प्रकरणात आहेत की नाही हे अद्यापर्यंत सिद्ध झालेलं नसलं तरी त्यांचा एक समर्थक या प्रकरणामध्ये आरोपी असून त्याच्यावर मोक्का लागलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर मोठे या प्रकरणात आरोप झाले आणि त्यांची बदनामी झाली आणि यात धनंजय मुंडे यांना पाठीशी घातलं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit pawar आणि राष्ट्रवादीची ही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बदनामी झाल्याची आपल्यास पाहावयास मिळाली. आणि आता अजित पर्वाच्या नावाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आहे आणि ती स्वबळावर लढणार की महायुतीमध्ये लढणार याबाबत निर्णय झाला नसला तरी या संदर्भात काय निर्णय होतो हे आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच. मात्र या प्रकरणातील मस्साजोग प्रकरणात धनंजय मुंडे जे टार्गेट झाले आणि त्यांच्यावर अनेक आरोप झाले, त्यांचे अनेक लफडी भानगडी बाहेर काढली गेली. त्यांनी शिर्डी येथील भाषणामध्ये राष्ट्रवादीला मोठे भवितव्य असून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण एक नंबरचा पक्ष असू असा एक विश्वास दाखवला आणि महायुतीच्या नेत्यांनीच मला घेरलं, आपलेच माझ्यावर आरोप करतायत, टार्गेट करतायत असा अप्रत्यक्ष आरोप त्यांनी भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्यावर करत भाजपालाही टार्गेट केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. त्यामुळे महायुतीमध्ये सर्वच अलबेल आहे असंही आपल्याला म्हणता येणार नाही. दुसरीकडे स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपाने सोहळाचा नारा दिलेला आहे, त्यामुळे ते राष्ट्रवादीला सोबत घेतायत की नाही यावरही प्रश्नचिन्ह आहे. आणि राष्ट्रवादी ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर लढेल आणि जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महापालिका ताब्यात घेतील अशी शक्यता सध्या तरी नाही, कारण सर्वच पक्ष स्वबळावर लढल्यास यामध्ये भाजपाचं राज्यात मोठं बळ आपल्याला दिसून येतं. त्यांचे जवळपास 233 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपच्या बाजूने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगलं बळ असताना आपल्याला दिसून येतं. मात्र त्या तुलनेत Ajit pawar गट, शिंदे गट आणि उद्धव सेना काँग्रेस यांची या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याची ताकद आहे का यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात असतानाच Ajit pawar या निवडणुकीला कसं सामोरे जात आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे म्हणाले त्याप्रमाणे राष्ट्रवादी येणाऱ्या 5 वर्षामध्ये नंबर 1चा पक्ष राहू शकतो, असं जे आव्हान महायुतीतील इतर पक्षांना दिलं आहे ते खरं होऊ शकतं का? आणि अजितदादा या सर्व धनंजय मुंडे यांच्या म्हणण्याप्रमाणे स्वबळावर लढण्याचा निर्णय घेऊ शकतात का, यावरही प्रश्नचिन्ह आहे. आणि एकनाथ शिंदे यांचंही महत्त्व आपल्याला महायुतीमध्ये अजितदादा यांच्यामुळे कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे अजितदादा हे भाजपाला सोडतीलच असं नाही, ते भाजपसोबतच राहणं पसंत करतील आणि आपला राजकीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजपसोबत राहूनच वाढवतील, सध्या तरी असं चित्र आहे. त्यामुळे धनंजय मुंडे जे म्हणाले आपण महाराष्ट्रामध्ये Ajit pawar यांच्या नेतृत्वामध्ये एक नंबरचा पक्ष राहू, याबाबत आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष होऊ शकतो का या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवून नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.